गटारीच्या कामासाठी खुदाई करत असताना जेसीबीमुळे शालिनी पॅलेस जवळील जलवाहिनी फुटली. यामुळे प्रचंड प्रमाणात पाणी वाहून गेलं. मुळातच गेले काही दिवस अपुरा पाणी पुरवठा होत असल्यामुळे संतप्त झालेल्या या परिसरातील नागरिकांनी जलवाहिनी फुटल्यामुळे IRBचं काम बंद पाडलं. सायंकाळपर्यंत पाणी सुरू झालं नाही तर आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिलाय. हरिओमनगर अंबाई टँक परिसराला गेल्या आठवड्यात अपुरा पाणी पुरवठा झाला, त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. अशातच आज शालिनी पॅलेसच्या पाठीमागं असलेल्या रस्त्यावरील जलवाहिनी फुटली. गटारीच्या कामासाठी जेसीबीच्या साह्यानं खुदाई सुरू असताना जलवाहिनीला धक्का लागल्यानं जलवाहिनी फुटून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेलं. या वाहिनीतूनच हरिओमनगर अंबाई टँक परिसराला पाणी पुरवठा होत असल्यानं तिथल्या रहिवाशांनी या ठिकाणी येऊन IRBचं काम बंद पाडलं. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष amol paloji, अभिजित बुडके, गणेश पाटील, रावसाहेब माजगावकर यांनी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला माहिती देऊन त्यांना बोलावून घेतलं. त्यानंतर काही वेळातच पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांनी या जलवाहिनीशी जोडलेला वॉल्व बंद केला. त्यामुळे वाहून जाणारं पाणी थांबलं. जलवाहिनी फुटल्यामुळे हरिओमनगर अंबाई टँक परिसरात पाणी पुरवठ्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांनी सायंकाळपर्यंत हे काम पूर्ण करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. अधिकाऱ्यांनीही वेळेत काम पूर्ण करून पाणी पुरवठा सुरू होईल अशी ग्वाही दिल्यानंतर रहिवाशांनी आंदोलन मागं घेतलं. आणखी.